मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मैत्री ही विश्वास या पायावर उभी असलेली इमारत असते. नदी या काठाला जोडणारा हा पूल आहे, जिथे किनाऱ्यावरती स्त्री आहे की पुरुष यामुळे काहीही फरक पडत नाही. प्रेरणाने व्हॉट्सॲपवरती आलेला हा संदेश जरा मोठ्या आवाजात पती सोमेशला वाचून दाखवला. स्त्री आणि पुरुष कधीच मित्र असू शकत नाहीत. ही फक्त आपली वासना झाकण्यासाठीची तयार झालेली घाणेरडी मानसिकता आहे का? हे ऐकून सोमेश नेहमीप्रमाणेच पुन्हा चिडला. प्रेरणाचा चेहरा उतरला. तिने मोबाईल चार्जिंगला ठेवला आणि बाथरूमच्या दिशेने निघाली. प्रेरणा आणि सोमेशच्या लग्नाला 5 वर्षे झाली होती. पहिल्या रात्रीच शरीरातील अंतर निश्चितच संपलं होतं, पण हृदयातील अंतर आजपर्यंत दूर होऊ शकलं नव्हतं. दोघांमध्ये फारसे मतभेद नसले तरी स्त्री पुरुष संबंधांबाबत सोमेशचे विचार रूढिवादी होते. प्रेरणा जेव्हा कधी स्त्री पुरुषांच्या या निखळ मैत्रीबाबत बोलायची तेव्हा सोमेशला असाच राग यायचा. दोघेही वेगवेगळ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करीत होते. सकाळची वेळ दोघांसाठीही घाईची असायची आणि संध्याकाळी घरी यायला अनेकदा दोघांनाही खूप उशीर व्हायचा. सुट्टीच्या दिवशी त्यांना थोडाफार वेळ मिळायचा, पण तोही आठवडाभराची राहिलेली कामे पूर्ण करण्यामध्येच निघून जायचा. याचे सोमेशला विशेष वाईट असे वाटायचे नाही, कारण तो सुरुवातीपासूनच अंतर्मुख होता. पण मित्र नसल्यामुळे प्रेरणा तिच्या मनातला गुंता सोडवण्यासाठी तळमळत असायची. प्रेरणा नेहमीच एका अशा पुरुष मित्राच्या शोधात असायची जो तिच्या हृदयाच्या खूप जवळ असेल. याला ती त्याचे प्रत्येक गुपित सांगू शकेल, प्रत्येक कठीण प्रसंगी त्याचा सल्ला घेऊ शकेल, त्याच्यासोबत ती बिनधास्तपणे खळखळून हसू शकेल आणि दुःखात त्याच्या खांद्यावरती डोके टेकून रडू शकेल. प्रेरणा जेव्हा सोमेशला कल्पनेतील अशा मित्राबाबत सांगत असे तेव्हा त्याला राग अनावर होत असे. नवरा आहे ना सुखदुःखात सोबत करायला, मग वेगळ्या पुरुष मित्राची गरजच काय म्हणतोय मी. शिवाय पुरुष मित्रच कशाला हवा, मैत्रीण का नको? आई किंवा बहिणीपेक्षा दुसरी कोणी चांगली मैत्रीण असू शकत नाही, असे सांगून सोमेश तिला गप्प करीत असे. नवरा कधीच मित्र असू शकत नाही, कारण त्याच्या प्रेमात अधिकाराची भावना असते, पत्नीवरील मालकी हक्क दिसत असतो आणि स्त्रीमध्ये असूया असते, जरी ती बहीण असली तरी. उरला प्रश्न आईचा.
पण तिच्या बोलण्यात नेहमीच नैतिकता डोकावते. ती मनाने नाही, बुद्धीचा वापर करून बोलते. म्हणूनच मला असा मित्र हवा आहे, त्याच्यासोबत स्वातंत्र्याची अनुभूती घेता येईल. कितीही प्रयत्न केले तरी प्रेरणा सोमेशला हे समजावू शकत नव्हती की कोणत्याही स्त्रीसाठी पुरुष मित्राची गरज शारीरिक नसून भावनिक असते. याच दरम्यान प्रेरणाच्या आयुष्यात रवीश आला. मार्केटिंग विभागात प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेला रवीश दिसायला जितका देखणा, हसतमुख होता, तितकीच त्याची वागणूकही सुंदर होती. त्याला पाहून प्रेरणाला असे वाटत होते की तो जास्त करून त्याचे डोळे आणि हसण्यातूनच बोलतो. हळूहळू रवीश कामावरच्या सर्वांचा लाडका झाला आणि मग तो कधी प्रेरणाच्या हृदयाचा बंद दरवाजा ठोठावू लागला हे प्रेरणालाही समजले नाही. रवीशच्या अशा बिनधास्त वागण्याचे तिला आश्चर्य वाटायचे. सोमेशचा स्वभाव चांगल्या प्रकारे माहीत असलेल्या प्रेरणाने रवीशसाठी तिच्या हृदयाचे दार घट्ट बंद करून ठेवले होते. पण रवीश हे लपवून ठेवता येणारे फूल नव्हता. तो सुगंध होता आणि सुगंध कधीच लपवून ठेवता येतो का? आणि मग सुरू झाले स्त्री पुरुषातील त्या निखळ मैत्रीचे नाते, जे प्रेरणाला जगायचे होते. त्यासाठी तिने अनेकदा स्वतःचे मन मारले होते. या हळूवार भावना अनुभवण्यासाठी तिने कितीतरी वेळा सोमेशचे मनाला बोचणारे बोलणे सहन केले होते. प्रेरणाने तिच्या आयुष्याच्या पुस्तकाची न परतलेली पाने वाचायला सुरुवात केली. किती सुंदर होती ती पानं! इंद्रधनुष्याच्या रंगांनी सजलेली, सुगंधाने भिजलेली, पिसांसारखी मुलायम, सूर्याच्या किरणांसारखी सोनेरी, बर्फासारखी थंड आणि मिठाईसारखी गोड मधुर. रवीशची सोबत म्हणजे जणू वडिलांचे प्रेम, आईचे वात्सल्य, भावाचा आधार, बहिणीची प्रेमळ साथ आणि प्रियकरासारखा सर्व हट्ट पुरवणारा हवा हवासा मित्र. प्रेरणाला रवीशच्या सोबतीची सवय होऊ लागली होती. त्याच्याशी बोलण्याशिवाय तिचा दिवसच सुरू होत नसे. प्रत्येक कामात रवीशचा सल्ला तिला लागायचाच. ती रवीशसोबत चित्रपटांपासून खेळांपर्यंत, समाजकारणापासून ते राजकारणापर्यंत आणि वैयक्तिक गोष्टींपासून ते सार्वजनिक चर्चेपर्यंत प्रत्येक विषयावरती मनमोकळेपणाने बोलत असे. दोघांमध्ये स्त्री पुरुष असा भेद कुठेच नव्हता. आता ती फक्त दोन माणसे होती जी एक पवित्र नाते जगत होती. दोघेही फोनवर बोलताना मिनिटांचे तास कधी व्हायचे हे दोघांनाही समजत नसे. सोशल मीडियावरही दोघांमध्ये सतत संदेशांची देवाणघेवाण सुरू असायची. पण दोघेही आपापल्या मर्यादेत राहायचे. त्यांच्या बोलण्यात किंवा संदेशांमध्ये अश्लीलतेचा मागमूसही नसायचा.
अर्थात ही मैत्री दोन माणसांमध्ये होती, पण सोमेशचा स्वभाव प्रेरणा विसरू शकत नव्हती. असे म्हणतात की माणूस आपल्या सवयी बदलून सुसंस्कृत बनू शकतो, पण त्याचा मूळ स्वभाव बदलणे त्याला शक्य नसते. सोमेशचा विचार मनात येताच रवीशची मैत्री गमावण्याची भीती प्रेरणाला वाटायची. त्यामुळेच ती रवीश सोबतची तिची मैत्री सोमेशपासून लपवत होती. रात्री उशिरापर्यंत लॅपटॉपवरती काम करत असल्याने त्या दिवशी सकाळी प्रेरणा उशिरा उठली. दोघांचा नाश्ता आणि डबा तयार करून तिने घाईघाईमध्ये सर्व कामं उरकलीत. मग चहासोबत कसेबसे ब्रेडचे दोन तुकडे खाल्ले आणि हातात पर्स घेतली. उशीर तर होणार नाही ना, असा विचार करत सोमेशला डबा देऊन ती घराबाहेर पडली. सोमेश आज जरा उशिराच कामाला जाणार होता, त्यामुळे तो आरामात नाश्ता करीत होता. वाटेतच रिक्षा मिळाल्याने प्रेरणाने सुटकेचा निश्वास सोडला. ती म्हणाली, भाऊ जरा वेगाने रिक्षा चालवाल का? नाहीतर माझी ट्रेन चुकेल हो. माझ्याकडे एक प्रेझेंटेशन आहे. कामावरती वेळेवर पोहोचली नाही तर साहेब खूप रागावतील हो. प्रेरणा हे सर्व रिक्षावाल्याला सांगत होती की स्वतःशीच बोलत होती हे तिचे तिलाच माहीत. तिने सांगितल्याप्रमाणे रिक्षाचालक वेगाने रिक्षा चालवू लागला. मेट्रो स्टेशनवर येताच तिला ट्रेन मिळाली आणि ट्रेनमध्ये बसायला जागाही मिळाली. ती बसताच प्रेरणाला रवीशची आठवण झाली. तिने मोबाईल काढण्यासाठी पर्समध्ये हात घातला. संपूर्ण पर्स शोधली, पण मोबाईल कुठेच नव्हता. तिने पुन्हा एकदा पर्समध्ये हात घालून मोबाईल शोधला, पण त्यात मोबाईल असता तर सापडला असता ना. अरे बापरे, मोबाईल चार्जरला लावला आणि तिथेच विसरले. एवढी मोठी चूक मी कशी काय करू शकते? प्रेरणाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. आता मी काय करू? उत्सुकतेपोटी सोमेशने माझा फोन तपासला तर? रवीशचे संदेश वाचले तर? तर काय? हा मानवी स्वभाव आहे की प्रत्येक लपवलेली गोष्ट माणसाला आकर्षित करतेच. त्यामुळे सोमेश नक्कीच मोबाईल तपासणार हे तिला माहीत होते. तिने तिच्या मोबाईलची स्क्रीन अनलॉक करण्याचा नंबर सोमेशला सांगितला नसता तर किती बरे झाले असते. मी काय करू? मी परत जाऊन माझा मोबाईल घेऊन येऊ का? पण आत्तापर्यंत सोमेशने तिचा फोन बघितला असेल तर? त्याने रवीशचे संदेश वाचले असतील तर ती त्याला तोंड कशी देऊ शकणार होती? प्रेरणा काहीच निर्णय घेऊ शकत नव्हती. निराश होऊन तिने येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी सुरू केली. रवीशही दौऱ्यावरती गेला होता. तो तिला नक्कीच फोन करणार. फक्त कामावर पोहोचून तिथून त्याला मोबाईल विसरल्याबद्दल कळवले म्हणजे तो फोन करणार नाही. प्रेरणाच्या मनात विजेसारखे विचार येत होते. आता जे होईल ते बघितले जाईल. जर सोमेशने तिच्या खाजगी जीवनाचा आदर करत तिचा मोबाईल तपासला नसेल तर काही बिघडणार नव्हतं. पण जर त्याने मोबाईल पाहून रवीशबद्दल प्रश्न विचारले तर हिमतीने उत्तर द्यायचे.
रवीश सोबतची मैत्री मान्य करायची. त्याचा परिणाम काहीही झाला तरी रवीशची साथ सोडायची नाही. प्रेरणाने मनोमन ठरवले. आता तिला मनावरचा ताण कमी झाल्यासारखा वाटला. हे सर्व केव्हापासून सुरू आहे? तुला असे वैयक्तिक संदेश पाठवण्याची हिंमत त्या दीड दमडीच्या माणसाची झालीच तरी कशी? तूच त्याच्याशी गोड बोलली असशील नाही का? आपलेच नाणे खोटे असेल तर इतरांना दोष कसा देता येईल? सोमेशच्या आवाजात राग, द्वेष, निराशा असे सर्व संमिश्र भाव होते. आमच्यात असे कोणतेही नाते नाही. त्याच्यावर तू बोट ठेवू शकशील. रवीश माझा मित्र आहे, जिवलग मित्र. पण तुला काय कळणार मैत्री? भांडण संपवण्याच्या दृष्टिकोनातून प्रेरणा म्हणाली. पण एवढा मोठा प्रश्न इतक्या सहजतेने कसा हो सुटणार होता? प्रेरणाच्या कबुलीमुळे आगीत आणखीनच तेल ओतले गेले. सोमेशचा पुरुषी अहंकार दुखावला गेला. तो रागाने काहीही बोलू लागला आणि प्रेरणा संयमाने ऐकत राहिली. दोघांमध्ये एक न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. त्या रात्री घरी जेवण बनलेच नाही. या प्रकारानंतर सोमेशने त्याच्या वागण्याबद्दल माफी मागितली, मात्र प्रेरणाला त्याचे वागणे मुळीच आवडले नव्हते. सोमेश सोबत ती तिची सगळी कामे यंत्रासारखी करायची. खाणे असो किंवा कपडे असो, प्रवास असो किंवा एकत्र कुणाला भेटायला जायचे असो. अंथरुणावरती असतानाही तिने कोणतीही इच्छा व्यक्त केली नाही किंवा कशावरही प्रतिक्रिया दिली नाही. अगदी शांतपणे ती आपले कर्तव्य बजावत राहिली. रोज सकाळी ती घरातून कामाला जायला निघायची, जणू एखादा पक्षी बंदिवासातून मोकळ्या आभाळात चाललाय, आणि संध्याकाळी घरी परतताच पुन्हा कासवासारखी स्वतःतच बंदिस्त व्हायची. सोमेश सोबतच्या नात्यामध्ये दुरावा आल्यामुळे प्रेरणाची घुसमट वाढू लागली. तिला व्यक्त व्हावेसे वाटत होते. हे सर्व रवीश सोबत बोलावे असे तिला वाटायचे, पण अनेकदा तो भेटू शकत नसल्यामुळे तिची अस्वस्थता वाढायची. रवीशचा नाईलाज ती समजू शकत होती. शेवटी त्याचेही स्वतःचे वेगळे आयुष्य होतेच की. पण मनाचे काय? त्याला नेहमीच एक जोडीदार हवा असतो, जो कोणतीही अपेक्षा न ठेवता त्याच्यासाठी धावत येईल. अशा जोडीदाराच्या शोधात अनेकदा सोमेशकडेही तिने हात पुढे करण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी स्वाभिमान पायात बेड्या घालीत असे. रवीश आणि सोमेश यांच्यात अडकून गेलेली प्रेरणा हळूहळू निराशेच्या गर्तेत सापडली. रात्री उशिरापर्यंत जागणाऱ्या प्रेरणाला सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा तिचे डोके जड जड झाले होते. उठण्याचा प्रयत्न करत असताना ती कोसळली. सोमेश जवळ आला, पण काहीतरी विचार करून तसाच उभा राहिला. प्रेरणाने पुन्हा उठण्याचा प्रयत्न केला, पण यावेळीही तिला यश आलं नाही. तिने हताशपणे सोमेशकडे पाहिलं.
सोमेशने एक क्षणही न गमावता तिला मिठीत घेतलं. अगं, तुला खूप ताप आला आहे. सोमेशने तिची केलेली काळजी पाहून ती सुखावली. रवीश यावेळेस माझ्यासोबत असता तर, असा विचार करून तिने दीर्घ श्वास टाकला. सोमेशने तिच्यासाठी तिच्या आवडीचा गरमागरम आल्याचा चहा बनवला होता. प्रेरणाने त्याच्याकडे कृतज्ञतेने पाहिलं. सोमेशने फोन करून डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी औषधे लिहून दिली आणि विश्रांतीचा सल्ला दिला. सोमेशने प्रेरणाच्या कामावर फोन करून तिच्यासाठी एक आठवड्याची रजा मागितली आणि स्वतःही सुट्टी घेतली. सोमेश प्रेरणाला लहान मुलाप्रमाणे सांभाळत होता, पण रवीशची अनुपस्थिती प्रेरणाला अस्वस्थ करीत होती. तिचे लक्ष पुन्हा पुन्हा तिच्या मोबाईल फोनकडेच जात होते. ती रवीशच्या फोनची वाट पाहत होती. ती विचार करू लागली, कदाचित रवीश विचार करत असेल की सोमेश सोबत आहे त्यामुळे तो फोन करत नसेल, पण तो व्हॉट्सॲपवरती संदेश पाठवू शकतोच की. प्रेरणा सतत मोबाईल पाहायची आणि प्रत्येक वेळी तिची दारुण निराशा जास्तच वाढायची. दुपारपर्यंत तिला रवीशच्या वागण्याचा राग येऊ लागला की त्यांचे नाते इतके कमकुवत आहे का? जेव्हा नाते पारदर्शक असते तेव्हा ही भीती कसली? गरज असताना टिकू न शकणाऱ्या नात्याचा काय तो उपयोग? मग त्यांचे नाते फक्त वरवरचेच होते का? तो फक्त टाइमपासच होता का? अशा अनेक प्रश्नांच्या जाळ्यात प्रेरणा अडकली होती. त्यानंतर अचानक तिच्या विचारांची दिशाच बदलली. सोमेश सोबत असतो तेव्हा तिच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो, पण रवीशची घट्ट मैत्री असतानाही एक अज्ञात भीती सतत तिच्या मनात असायची. कोणी पाहिले तर काय स्पष्टीकरण द्यायचे? सोमेश प्रत्येक गरजेच्या वेळी तिच्यासोबत असायचा, तर रवीशला इच्छा असूनही ते शक्य होत नव्हतं. शेवटी सामाजिक नाईलाज हे सुद्धा एक प्रकारचं बंधन असतं. प्रेरणाने नकळतच त्या दोघांशी तिच्या नात्याची तुलना करायला सुरुवात केली. प्रत्येक वेळी तिला सोमेशचेच पारडे जड वाटत होते. आता ती विचार करू लागली की संभोग आणि सहवास सोडला तर लग्नात बरंच काही असतं जे शब्दात सांगता येत नाही. रवीश ही तिची मानसिक गरज होती, पण ही गरज तिच्या सोबतच्या नात्याला सामाजिक मान्यता देऊ शकत नव्हती. पण म्हणून तिने रवीश सोबतचे नाते संपवायला हवे होते का? मन मारून राहायचे का? असे केले तर जगायचे तरी कसे? प्रेरणाचा मानसिक संघर्ष संपायचे नावच घेत नव्हता. तेवढ्यात सोमेश खोलीत आला. त्याने विचारले, तुला आता कसं वाटतंय? गरमागरम सूप बनवून आणला आहे, तुला आवडेल. आणि मग त्याने तिला आधार देऊन उठवून बसवलं. प्रेरणाने त्याच्या डोळ्यात निरखून पाहिलं. कोणतीही फसवणूक किंवा दिखावा नव्हता. त्याच्या डोळ्यात स्वतःबद्दल असलेली काळजी आणि प्रेम पाहून तिला अश्रू अनावर झाले.
पण या चिंतेमागे अजूनही मालकीची भावना होती. मला तुझे प्रेम मान्य आहे. रवीशसोबत तितकेच नाते ठेवेन जितके आपल्या दोघांमध्ये निर्माण झालेली दरी भरून काढण्यासाठी गरजेचे असेल. आपले नाते हे शाश्वत सत्य आहे, पण प्रत्येक नाते गरजेचे असते, मैत्रीचेही. या नात्यावर, तुझ्या अधिकारांवर अतिक्रमण कधीच होऊ देणार नाही, हे वचन मी तुला देते. तू पण मला समजून घेण्याचा प्रयत्न करशील ना रे? असे विचारत प्रेरणाने नकळतच सोमेशच्या खांद्यावरती डोके ठेवले. कदाचित मी प्रेमाचे बंध जरा जास्तच घट्ट आवळले होते, त्यामुळे तुझा श्वास गुदमरत होता. मी माझे बंध सैल करतो. तू मला माफ करू शकशील ना ग? असे विचारत सोमेशने तिला आपल्या कवेत घेतले.